31 ऑगस्ट भटक्या विमुक्त दिनानिमित्त सांस्कृतिक रॅली संपन्न. सोलापूर, दिनांक 31 ऑगस्ट हा भटक्या विमुक्तांचा स्वातंत्र्य दिन म्हणून शासनाने घोषित केल्यामुळे भटक्या विमुक्त आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्र सोलापूर यांच्या वतीने भटक्या विमुक्त दिनानिमित्त भव्य सांस्कृतिक रॅली काढण्यात आली होती. भटक्या विमुक्त समाजातील बहुरूपी मरी आईवाले, डोंबारी, नंदीवाले, वैद्यू, नाथपंथी, डवरी, गोसावी इत्यादी समूहातील आपापल्या पारंपरिक वास्तव वेशभूषामध्ये या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. रॅलीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार भारत जाधव, मल्लेश सूर्यवंशी, शहाजी गडहिरे, यशवंत फडतरे, विजय शिंदे, अप्पाराव राठोड यांच्या शुभहस्ते अर्पण करून रॅलीचे उद्घाटन केले. या रॅलीमध्ये सरकारकडे नागरिकांचे विविध पुरावे गृह चौकशीच्या आधारे द्या, भटक्या विमुक्त समाजातील स्वतंत्र मंत्रालय व मंत्री असावे, सरकारी जमिनीवर अतिक्रमित जमिनीचे नियमितीकरण करून भूमिहीनांना जमीन देण्यात यावी, रूढीग्रस्त भटक्या विमुक्त समाज भिक्षेकरीसाठी स्थलांतरित होत असतो, त्यांना शासनाने ओळखपत्र देण्यात यावे इत्यादी मागण्या घेऊन ही सांस्कृतिक रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते पूनम गेट जिल्हा परिषद समोर येथे आल्यानंतर भटक्या विमुक्त आदिवासी संयोजन समिती वतीने ठराव वाचण्यात आले. या ठरावामध्ये शासनाचे आभार मानण्याचा ठराव मांडण्यात आला. त्यानंतर महादेवी विभुते, सुनीता मरी आईवाले, शांताबाई विभुते, मल्लेश सूर्यवंशी, शहाजी गडहिरे व यशवंत फडतरे यांनी भटक्या विमुक्त समाजाच्या व्यथा भाषणातून मांडले. यावेळी देवेंद्र सैनसाकडे, मडेळप्पा शरणप्पा पुजारी, विजय शिंदे, यल्लप्पा तेली, गोविंदाप्पा सितारे, सोपान पवार, बाबासाहेब शेळके, मुत्तप्पा भारती, मल्लेश इपोळे, सुनीता शेळके, रमेश शिंदे, मारुती मरिआईवाले, सुनील डांगे इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही रॅली यशस्वी करण्यासाठी विजय शिंदे, यशवंत फडतरे, रोहिणी गायकवाड, धनलक्ष्मी देशमाने, सुभाष कांबळे फडतरे, मारुती मरिआईवाले, केवल भटतरे फडतरे, कपिल शिंदे यांनी परिश्रम घेतले आहे.